Gojiri kitchen गार्डनमध्ये आपले स्वागत आहे आणि माझ्या चॅनलवरती असणाऱ्या सर्व गोड ताईंना माझा नमस्कार. तर आज आपल्याला मस्तपैकी चटपटीत अशी रेसिपी करायची आहे. तर इथे पाहू शकता मस्तपैकी ओला वाटाणा घेतलेला आहे आणि छानपैकी ताजा ताजा मटार असला की पटकन शिजला जातो. तर पाहू शकता कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया आणि ओला वाटाणा टाकलेला आहे आणि त्याच्यावरती आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. थोडंसं 2 मिनटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि थोडंसं आपल्याला हिंग टाकायचं आहे, जेणेकरून वाटाण्याला एक छानपैकी स्वाद येईल. तर आता एक 2 मिनटं आपण परतून घेऊया आणि ओला वाटाणा असल्यामुळे पटकन शिजला जातो तो वाफेमध्येच. तर आता झाकण ठेवूया आपण. तर 2 मिनटं झालेली आहेत, पाहू शकता मस्तपैकी वाटाणा हा वाफवला गेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता तो वाटण करून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी वाटण हे वाटलं आहे आणि मस्तपैकी खमंग असा वास येत आहे. तर वाटाणे आपले थंड झालेले आहेत. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ओबडधोबड आपण वाटण करून घेऊया. तर अशाच प्रकारे वाटण आपण करून घ्यायचं आहे. आता एका डिशमध्ये काढून घेऊया. आता हे वाटण आपल्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. आता आपण इथे 2 कांदे घेतलेले आहेत. आता ते बारीक चिरून घेऊया आणि रेसिपी खूप छान आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि कमी तेलात आहे. तर पाहू शकता थोडंसं आपण तेल घेतलेलं आहे आणि कांदा छानपैकी परतून घेऊया. तर अशाच पद्धतीमध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. तर आवडेल ती भाजी टाकू शकता यामध्ये. तर इथे मी मोडाची मटकी घेतलेली आहे आणि थोडीशी आपण परतून वाफ काढलेली आहे. तर आता मटकी छानपैकी वाफवलेली आहे आणि जो क्रश केलेला वाटाणा आहे तो टाकलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकूया. तर थोडीशी धना पावडर घेतलेली आहे मी, धने भाजून कुटून घेतलेले आहे, जिरे पावडर टाकलेली आहे, लाल तिखट, गरम मसाला आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. आता मसाला आणि आपण जो वाटाणा आणि मटकी घेतलेली आहे त्यावरती थोडासा पाण्याचा शिपका टाकणार आहोत, म्हणजे मस्तपैकी मऊसूद अशी भाजी आपली तयार होईल. तर 2 मिनटं झालेली आहेत. आता झाकण काढलं आहे आपण आणि मस्तपैकी भाज्या ह्या वाफवल्या गेल्या आहेत. मटकी ही मोडाचीच होती आणि वाटाणे आपण क्रश करून घेतलेले आहे, त्याच्यामुळे पटकन ही वाफवली जाते आणि आपण एक पाण्याचा शिंतोडा दिला होता, त्याच्यामुळे भाज्या छानपैकी मऊसूद अशा झालेल्या आहेत. आता यामध्ये थोडंसं आपण चवीनुसार पुन्हा एकदा मीठ टाकणार आहोत. तर मीठ हे पहिलं वाटाण्यामध्ये देखील आपण टाकलेलं होतं, त्या अंदाजानेच मीठ टाकायचं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर यामध्ये टाकायची आहे आणि पुन्हा एकदा आपण परतून घेऊया आणि हे मिश्रण थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर आता थोडंसं आपण परतून घेऊया आणि साईडला ठेवूया.
तर ताटामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि ओवा घेतलेला आहे, तो क्रश करून टाकायचा आहे, म्हणजे स्वाद खूप छान येतो. येथे मी मोहन घालणार आहे. तेलाचं किंवा तुपाचं कोणतंही घालू शकता तुम्ही. तर इथे मी कच्चंच तेल घेतलेलं आहे. आता ते मिक्स करून थोडंसं पाणी टाकून आपण छानपैकी पिठाचा गोळा तयार करून घेऊया. जास्त सैलसर पण करायचा नाही, जसं आपण चपातीला पीठ भिजवतो त्या पद्धतीमध्येच पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि हे पीठ एक 5 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ छानपैकी भिजलं जाईल. तर पाहू शकता मस्तपैकी एक 5 मिनिटांमध्येच पीठ छान भिजलं आहे आणि चपातीला जसा उंडा करतो आपण त्याच पद्धतीमध्ये घेऊन चपातीला छानपैकी पातळसर अशी लाटून घ्यायची. तर आज आपल्याला करायचे आहेत त्या म्हणजे कचोऱ्या किंवा तुम्ही तिखट आप्पे देखील म्हणू शकता. तर पाहू शकता मस्तपैकी आता ही पारी आपण लाटून घेतलेली आहे आणि ग्लासाच्या साहाय्याने आपण गोल गोल पुऱ्या काढून घेऊया. तर अजिबात पोलपटाला चिटकत देखील नाही. आपण तेल आणि किंवा पीठ देखील लावलेलं नाही. तर ही पारी आपण घेतलेली आहे आणि जे सारण बनवले होतं ते देखील थंड झालेलं आहे. तर आता जेवढं बसेल म्हणजे 1 ते 1.5 चमचा पोहे खायचा तो यावरती सारण टाकायचं आणि हाताने कडा दुमटून घ्यायच्या आणि मध्ये मध्ये बोटाने हे सारण दाबून घ्यायचं आणि साईडच्या कडा ह्या बोटाच्या चिमटीच्या साहाय्याने दाबून घ्यायच्या. आणि जसं आपण मोदकाचं सारण भरून घेतो त्याच पद्धतीमध्ये थोडासा गोल आकार देऊन घ्यायचा, म्हणजे कडा छानपैकी दुमटून घेतल्या की सारण अजिबात बाहेर येणार नाही. आणि आपण पातळसरच लाटलेलं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे सर्व तिखट आप्पे किंवा तिखट कचोरे आपण येथे बनवून घेतलेले आहेत. तर इथे मी आप्पे पात्र घेतलेलं आहे आणि आप्पे पात्रामध्ये थोडंसं आपण तेल टाकूया आणि चमच्याच्या साहाय्याने थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. आणि जी आपण बंद केलेली बाजू होती ती खालच्या बाजूने टाकायची आणि सगळीकडून आप्पे हे थोडेसे गोल गोल फिरून घ्यायचे, जेणेकरून तेल व्यवस्थित सगळीकडे लागेल आणि मस्तपैकी आपले खरपूस असे आप्पे हे भाजले जातील किंवा तिखट कचोऱ्या ज्या आहेत त्या भाजल्या जातील. तर पाहू शकता आता हे पलटून घेऊया आपण आणि असंच खरपूस भाजून घ्यायचे, गव्हाळसर काढायचे नाही, नाहीतर मग खायला चांगले लागत नाही. असे खरपूस भाजून घेतले की खायला देखील छान लागतात. शेवटपर्यंत कुरकुरीत राहत नाही जास्तीचे, परंतु खाताना खूप मजा येते. तर पाहू शकता आपण थोडंसं वरून तेल देखील टाकलेलं आहे आणि जागीच थोडंसं अलटीपलटी करून ज्या मध्ये कड्या आहेत त्या कड्या देखील आपण उभ्या करून ठेवायच्या आहेत, म्हणजे त्या देखील छानपैकी खरपूस अशा भाजून निघतील. तर मंद आचेवरतीच थोड्याशा भाजून घ्यायच्या, म्हणजे छानपैकी खरपूस अशा भाजल्या जातात. ते एका डिशमध्ये आपण काढून घेऊया.
तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच असे आप्पे तिखट किंवा कचोऱ्या करून पहा. तर इथे मी सॉस घेतलेला आहे, चिली सॉस घेतलेला आहे.
तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे आप्पे किंवा कचोऱ्या आहेत त्या करून पहा आणि खूप छान लागतात, चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही एकदा जर अशा प्रकारे जर केल्या आणि अगदी कमी तेलामध्येच आहेत तर नक्कीच करून पहा आणि एकदा केल्या तर परत परत अशाच पद्धतीमध्ये करून पाहणार याची गॅरंटी आहे.